नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 11 मार्च 2025. बाजार समिती खेड चाकण आवक 14,000 क्विंटल, कमीत कमी 1800 रुपये क्विंटल, सरसंद्र 2200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 22 क्विंटल, कमीत कमी 1000, सरसंद्र 1500, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक 1308 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1500, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल जाते लाल. पुणे खडकी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 1200, सरसंद्र 1750, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 2000, सरसंद्र 2000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 70 क्विंटल, कमीत कमी 1400, सरसंद्र 1600, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 650 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्र 1150, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक 21,329 क्विंटल, कमीत कमी 1500, सरसंद्र 1900, जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 12,519 क्विंटल, कमीत कमी 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.